सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
अ, नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. अ, सासवड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने प्रभाग क्रमांक दोनमधील शिवसेना शिंदे गट तसेच अ- उपमुख्यमंत्री अजितदादा गट अ, यांच्या माध्यमातून अ, प्रभाग क्रमांक दोनचे उमेदवार बाळासाहेब बापूराव भिंताडे तसेच अ, समाजसेवक श्रीयुत अ, चंद्रकांत गिरमे यांच्या धर्मपत्नी पत्नी ज्योती चंद्रकांत गिरमे या प्रभागामधनं दोन नंबर प्रभागामधून उभे आहेत. त्यांची निशाणी आहे धनुष्यबाण. आपल्याबरोबर बाळासाहेब भिंताडे आणि अ, चंद्रकांत गिरमे आहेत. सर, अ, काय तुम्ही आव्हान करताल? अ, उद्या जी निवडणूक होत आहे, अ, परवा दिवशी निकाल ला परवा दिवशी निकाल लागणार, काय वाटतं तुम्हाला?
आत्ता सासवड सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी जे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व शिंदे ग शिवसेना शिंदे गट यांचे जे अधिकृत उमेदवार दिलेले आहेत, हे सर्वच उमेदवार अतिशय तडून तरफदार व चांगले प्रकार चांगल्या घरातली मुलं असे उमेदवार दिलेले आहेत आणि हे सर्व कर्तृत्ववान उमेदवार आहेत. आणि आमचं सर्वांचं एकच ध्येय आहे, सत्ताधाऱ्यांना सासवडकरांनी, सासवडच्या मायबाप जनतेनी एक वेगळ्या आशेने जवळजवळ चाळीस वर्ष सत्ता दिलेली आहे. परंतु आता ते दरवेळेस इलेक्शन आले की आपलं काहीतरी भूलथापा व काही विकासाचे गाजर दाखवतात आणि कुठल्याही प्रकारचा कुठल्याही प्रकारचा विकास इथं सासवडला होत नाही आहे. आपण सर्वजण ज्ञात आहात. आपण पाहतोय अक्षरशः खेडोपाडी ग्रामपंचायती सुधारल्यात. ग्रामपंचायतीमध्ये जर गेले तुम्ही साध्या साध्या तरी तिथं पाण्याची सोय आहे, गटर व्यवस्था आहे, रस्ते चांगल्या प्रकारचे कॉन्क्रीट करून झालेलं आहे. परंतु हे हार्ड सिटी आज इथं एअरपोर्ट होते, भविष्यात आता I T park होते, बाकीचे खूप म्हणजे मोठ्या प्रमाणात आता एअरपोर्टमुळे इथं सुधारणा होत चाललेल्या आहेत. तर त्या दृष्टीने आपण पाहतोय तालुका सुधारला आहे, परंतु सासवडमध्ये कुठल्याही प्रकारची सुधारणा होत नाही आहे. कारण सत्ताधाऱ्यांना माहिती झालेली, त्यांनी पोथी ओळखली लोकांची की बाबा लोकं काय नाही, आपण थोडे खोटे खोटे आश्वासनं दिली, थोडं आपलं भावनिक केलं की लोकं आपल्याला मतदान करतात. आणि न एकदा मतदान झालं, एकदा इलेक्शन झालं की ते कुठल्याही प्रकारची मायबाप जनतेची दखल घेत नाहीत. तरी आता आमच्या सर्वात मोठा आता आमच्या मी आम्ही स्वतः मी बाळासाहेब बापूराव भिंताडे, आमच्या मित्रांची मिसेस आहेत ज्योतिताई चंद्रकांत गिरमे. आम्ही दोन नंबर प्रभागामधून नगरसेवक पदासाठी उभे आहोत. तसेच सासवडमध्ये नगराध्यक्षपदासाठी सचिन बोंगळे हे आमचे तरुण तडफदार, चाळीस वर्षाचे तरुण तडफदार मुलं, एक साध्या घरातला मुलगा असा चांगला उमेदवार दिलेला आहे. तर आम्ही सर्वच जण सामाजिक बांधिलकी धरून मी स्वतः एक पंधरा वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अध्यक्षपदी काम करत आहे. सर्व लोक, सर्व जनतेला माहिती आहे, मी दादांच्या ताईच्या माध्यमातून भरपूर कामं केलेली आहेत. कुणाचे दवाखान्याचा विषय असू द्यात, कुणाच्या कॉलेजचा विषय असू द्यात, ॲडमिशनचा विषय असू द्यात, बाकीचे कुठलेही म्हणजे सामाजिक जे काय कामं होती ती मी यात यांच्यामार्फत व आमदार शिवतारे बापू यांच्यामार्फत मी ते सोडवण्याचे प्रयत्न केलेले आहेत. आणि इथून पुढेही आमच्या सर्व दोन नंबर प्रभागातला सर्वात मोठा गंभीर प्रश्न आहे. गेले मी तर तिथं सा त्रिशूल सोसायटीमध्ये राहतो. गेले प ब तीस वर्षापासून मी सासवडमध्ये रहिवासी आहे. परंतु आमच्या सा आमच्या त्रिशूल सोसायटीतला तिथे शिवाजी इंग्लिश स्कूल आहे, तरी तिथे जाता येता आपण पाहतोय गेले दहा वर्षापासून त्या रस्त्याची इतकी दूर अवस्था झालेली आहे. अक्षरशः चालतासुद्धा येत नाही. चालता चालता मुलं, शाळेतली मुलं सुटल्यानंतर चालताना पळताना अक्षरशः पडतात. व पावसाळ्यात तर अशी परिस्थिती आहे की ते रस्त्यात पाणी आहे का पाण्यात रस्ता आहे, सगळ्यात चिखल रेंदा, म्हणजे अतिशय मुद्दाम आम्ही तिथं राहतो म्हणून दुर्लक्ष दुर्लक्ष केलं जाते का काय असंही आम्हाला काही लक्षात येईना. आणि तशीच परिस्थिती जयदीप कार्यालयाच्या मागच्या सगळ्या वृंदावन माऊली सोसायटीमध्ये तशीच परिस्थिती आहे. आपण पाहतो वडणेंच्या माजी नगरसेवक यांच्या शेतातून मेन रोडपासून जे जयदीप कार्यालयाकडे रस्ता जातो तो रस्ता ॲक्च्युली तीस फुटी डीप टिपीला आहे. मग आमची बरेच वर्षापासूनची तिथल्या सर्वच नागरिकांची म्हणणं आहे किंवा हा रस्ता जो तुम्ही टिपीमध्ये सँक्शन केलेला आहे, दाखवलेला आहे, तर तो रस्ता आम्हाला तीस फुटी असावा. आता पहा, आपण जागेवर पाहिलं तर तो रस्ता आठ फुटी राहिलेला आहे आणि त्यातही त्यांनी ऊस लावला आहे, शेतात काही उत्पादन घेतात, त्याच्यामुळं एक फोर व्हीलर साधी एका बाजूने आली तर दुसरी गाडी अक्षरशः टू व्हीलरसुद्धा जाऊ शकत नाही. आत्तापर्यंत कितीतरी गाड्या अशा खाली गेलेल्या आहेत, शेतात पडलेत, गाड्या उलट्या झालेल्या आहेत. तर आता इतके वर्षे सत्ताधारी धारींना आपण सत्ता देऊन व तिथले नगरसेवक अक्षरशः तिथे चार चार नगरसेवक आहेत, म्हणजे कॉप केलेले आहेत, निवडून आलेले दोन आहेत आणि कॉप केलेले दोन आहेत, तरीसुद्धा त्यांची सत्ता असूनसुद्धा आम्ही मागणी करून कुठल्याही प्रकारची काम होत नाही, त्यांची काम करायची इच्छा नाही आहे. तर त्याच्यासाठीच मी स्वतः बाळासाहेब भिंताडे व ज्योतिताई गिरमे आम्ही दोघेही त्रिशूल सोसायटीत मी स्वतः राहतो, ज्योतिताई मा माऊली वृंदावनमध्ये राहतात. तर आम्ही आमच्या प्रभागाचा विस्तार करण्यासाठी तिथल्या असलेल्या सगळे कचऱ्याची तीच परिस्थिती आपण सोनोरी रोडला पाहतोय, अक्षरशः रा रस्ता आहे का कचरा कुंडी आहे, जाईल तिथे सगळं कुठेही रस्त्यात कचरा फेकलेला आहे, ज्या तिथल्याही रस्त्याची तशीच दुरावस्था आहे. आणि सोपाननगर पार तारादत्त पश्चिमपासून येणाऱ्या सगळ्या सोसायट्या, ज्योती बिल्डिंग आहे, एन बी पॅराडाईज आहे, सगळ्या सोसायट्या त्रिशूल सोसायटीपासून ते सगळ्या सोसायटीचे ड्रेनेजचं जे पाणी आहे ते सर्व सोनोरी रोडला असं उघड्यावरती टाकून दिलेलं सोडलेलं आहे. अक्षरशः आमचे मित्र भांडवलकर सर्व कंपनी ती गोरगरीब लोकं त्यांनी कित्येक वेळा असे ढीगभर अर्ज दिलेले आहेत नगरपालिकेमध्ये की बाबा आमच्या ह्या पंधरा पंधरा एकर जमीन त्यांची त्या गटराच्या पाण्यामध्ये गेलेली आहे, सगळ्या शेतामध्ये गटराचं पाणी सोडलेलं आहे, ड्रेनेजचं पाणी सोडलेलं आहे. आजच्या परिस्थितीत पंधरा एकर जमीन सासवडसारख्या ठिकाणी त्याची किंमत झाली किती, पण ती गोरगरीब आहेत, दरवेळेस अर्ज देतात, हे लोकं करतो म्हणतात, गाजर दाखवतात, आता इलेक्शन आले की म्हणतात आम्ही तुमचं लगेच ड्रेनेज लाईन करून देऊ, पण कुठल्याही प्रकारचं आमच्या प्रभागामध्ये कुठल्याही प्रकारचं काम होत नाही आहे. आणि ते कामं करण्यासाठीच आम्ही इलेक्शन आपल्या मत या निवडणुकीला उभे आहोत. आमच्या पाठीशी माननीय उपमुख्यमंत्री ajitdada Pawar आहेत, रा आत्ताचे कर्तृत्ववान आमदार विजयबापू शिवतारे आहेत व यांच्या माध्यमामधून आम्ही सर्व कामे मार्ग लावू, शंभर टक्के मार्ग लावू. त्यासाठीच आम्ही इथं उभे राहिलो, हो, इलेक्शनला उभे राहिलेलो आहोत. मी शंभर टक्के आपणास ग्वाही देतो, ही कामं पूर्ण करून केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. आम्हाला या कामासाठी एक एकदा संधी द्या अशी मी सर्व मायबाप जनतेला विनंती करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you very much.
आणि आत्ता जे मी आमच्या प्रभागातील ज्या समस्या सांगितलेल्या आहेत, प्रभागात या इतर ठिकाणी आहे, पण आमच्या प्रभागात अतिशय दूर अवस्था झालेली. तर मी सर्व जनतेला पुन्हा एकदा नम्रपणे आव्हान करतो, तुम्ही आम्हाला एकच संधी द्या आणि आम्ही आमच्या पाठीशी दोन दोन उपमुख्यमंत्र्यांचा पाठिंबा आहे, त्यांच्यामार्फत शंभर टक्के सर्व कामं मार्गी लावून देऊ असे मी तुम्हाला शंभर टक्के ग्वाही देतो. त्यासाठी आपण सर्वांनी धनुष्यबाणाच्या चिन्हासमोरील बटन दाबून तिन्ही उमेदवारांना भरघोस मताधिक्याने निवडून द्या व एक संधी द्या अशी मी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.
आपल्याबरोबर अ, सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत गिरमे आहेत. तुम्ही काय आव्हान कराल?
नमस्कार, मी चंद्रकांत प्रभाकर गिरमे.
हं.
सासवड शहरामध्ये प्रभाग क्रमांक दोन हा भाग म्हणजे वाढीव हद्द आहे आणि या वाढीव हद्दीमध्ये साधारणपणे संपूर्ण म्हणजे सगळे अकरा अकरा मजली टॉवरची कामं चाललेली आहेत. जा जास्त प्रमाणात विकसित होणारा हा प्रभाग असून लोकांचा रहिवासी म्हणजे झोन करतो त्या बाजूला जास्त कल आहे. आणि सासवड हे आता पुण्याचे उपनगर होत असून पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळ, I T park ह्या जे होतं आहे ह्याच्या दृष्टीने सासवडचा ज्या अनुषंगाने विकास व्हायला पाहिजे, रस्ते, ड्रेनेज, पाणी, लाईट, आरोग्याच्या काय बाबी ह्याच्याकडं पूर्णपणे लक्ष दिलं गेलं पाहिजे. आज मी प्रभाग दोनचा एकोणीसशे सत्त्याण्णवपासून प्रभाग दोनमध्ये राहतो. सत्त्याण्णव सालापासून आमचा ड्रेनेजचा प्रश्न आहे तसाच आहे, रस्त्याचे प्रश्न आहे तसेच आहेत. आणि सगळ्यात जास्त म्हणजे आता तारादत्त, व्यंकटेश, वृंदावन, माऊली, त्रिशूळ, आनंदबाग ह्या ज्या म्हणजे त्या वाघेरे कॉलेजपासून जे खाली पूर्ण प पूर्वेच्या बाजूचा पट्टा आहे, संपूर्ण ड्रेनेज लाईन त्या बोरकर वस्ती, भांडवलकर वस्ती ह्या बाजूला ओपन प्रमाणात सोडलेलं आहे. तरी नगरपालिकेने हे पाणी ज पाईप टाकून ते पाणी पुढं आपल्याला त्या खुलीर वा वाड्याच्या बाजूला नेऊन सोडलं असतं तर त्या बोरकरांचा, भांडवलकरांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटला असता. कारण त्या घाण पाण्यामुळं सर्व वि पिण्याचे पाणी विहिरीचं आहे, त्याची दूषित झालेलं आहे, त्याच्यामुळं नागरिकांच्या आरोग्यावरती दुष्परिणाम होत आहे. आणि जर आज आपण पाहिलं की सासवडपासून आपण निघालो, पंचायत समिती पुरंदर तालुक्याची आपली त्याच रोडला आहे. पंचायत समितीच्या समोर पशुवैद्यकीय शेजारी दवाखाना आहे, त्याच्यासमोर रोज कचऱ्याचा ढीग पडलेला असतो. पुढं गेलो आपण की पुढं बी सगळ्या रोडच्या कडेने कचऱ्याचे ढीग असतात. आज ब ब ह्याच्या बोरकर वस्तीच्या कॉर्नरला जे ड्रेनेजचं पाणी सुटलेलं आहे आणि कचऱ्याचा ढीग आहे, अक्षरशः तिथं नाकाला रुमाल लावून बांधून लोकांना जावं यावं लागतं. पावसाळ्यात तर जाणं येणं अवघडच आहे, म्हणजे इतकी परिस्थिती भयानक आहे. आणि नगरपालिकेकडून अजून त्या बोरकर वस्तीला पाण्याचे पिण्याची लाईन गेलेली नाही, भांडवलकर यांना पाण्याचे पिण्याची लाईन गेलेली नाही. का आपण त्यांच्याकडनं टॅक्स घेतो म्हणजे आपल्याला नगरपालिकेने त्यांना पिण्याचे पाणी, ड्रेनेज हे दिलंच पाहिजे. आजपर्यंत त्यांनी कित्येक वेळा मागणी अर्ज करूनसुद्धा त्यांना पिण्याचे पाईपलाईन तरी तिथवर गेलेली नाही. स्ट्रीट लाईटचा प्रॉब्लेम आहेच. आणि नवरात्रामध्ये आज पूर्ण सासवडमधील महिला आणि जे काही नागरिक आहेत ते अमृशाहीला जातात. आता आपला नगरपालिकेच्या हद्द बोरकर वस्तीच्या पुढंपर्यंत आहे, वाड्यापर्यंत तो रोड क्लिअर होऊन आपल्याला रस्त्याच्या कडेने स्ट्रीट लाईट पाहिजे, जेणेकरून पाठपासनं भाविक त्या तिकडं दर्शनाला जात असतात. रोज वॉकिंगला कमीत कमी हजारो लोक त्या रोडला असतात. मग ह्याच्याकरता ते स्ट्रीट लाईट पाहिजे, रस्ता व्यवस्थित असून स पा फुटपाथ पाहिजेत त्याला. ह्या ज्या व्यवस्था आहेत, ह्या समस्या मी स्थानिक असल्यामुळं मला तिथं माहिती आहेत आणि ह्या समस्याचं निवारण करण्याकरता मी माझ्या मंडळीला ज्योती चंद्रकांत गिरमे, माझे सहकारी बाळासाहेब बापूराव भिंताडे, आम्ही शिवसेना राष्ट्रवादी गटातनं उमेदवारी घेतलेली असून मी स पूर्ण प्रभागातील जनतेला एक नम्रपणे आव्हान करतो, आम्ही दिलेलं वचन पूर्ण करणार, तुमचे कामं पूर्ण करणार. याच्याकरता तुम्ही धनुष्यबाणापुढील बटन दाबून आम्हाला आम्हाला प्रचंड बहुमताने विजयी करावे. व अध्यक्षपदाचे उमेदवार सचिन सुरेशराव भोंगळे यांनासुद्धा प्रचंड मताने विजयी करावे, ही मी आपणा सर्वांना नम्र विनंती करत आहे.
धन्यवाद दादा, धन्यवाद. Thank you very much.